नमस्कार बालानो, मी तुमचा सगळ्यांचा लाडका दादू, कॉमेडी स्टार, कॉमेडी थोर समाजसेवक अरुण कदम. तर बालानो, म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल, त्यातला यो माणूस इकडं पोलीस स्टेशनमध्ये कशाला आलेला आहे? तर सांगतोय काय झालंय, आपलं वेट क्लाउड बँक आहे ना, त्याच्यावर दरोडा पडलाय. त्याचा मी एकमेव पुष्कर श्रोत्री साक्षीदार आहे.
काय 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 काय
पुष्कर श्रोत्री साक्षीदार आहे मी.
म्हणजे?
अरे ते नाही का, म्हणजे ज्याच्यासमोर गुन्हा घडतो, लफरी घडतात, तो डोळे नाही बघतो, जो माणूस असतो तो.
तुम्हाला प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असं म्हणायचंय का?
मग मी काय वेगळं बोललोय सदा फुली?
एक मिनिट, सदाफुली प्राजक्ता, प्राजक्ता नाव आहे माझं.
प्राजक्ताचा फुल दगाबाज,
आ?
प्राजक्ताचा फुल दगाबाज म्हणजे कसं, त्या प्राजक्ताच्या फुलाचं झाडाचं जे मूल असतं का नाही, ते जरी आपल्या कंपाऊंडमध्ये असलं तरी फुलं शेजारच्या कंपाऊंडमध्ये पडतात. एकदम दगाबाज. म्हणजे थोडक्यात काय, तर या मी दरोड्याचा साक्षीदार आहे. पोलिसांना आपण मदत केली पाहिजे म्हणून आज मी इकडं आलेलो आहे. तर कोणतरी यारा माणूस येणार आहे ते चोराचं चित्र काढायला. तर बघू काय नाही येत यारा माणूस, बघूया कोण आहे ते.
खांडेकर, एक बुर्जी पाव सांगा, जाम भूक लागली हो. हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण अरुण कदम?
आपण नाही, मी एकटाच अरुण कदम. हा नमस्कार, तू कोण आहेस मला काय माहिती नाही.
मी अंशुमन विचारे, स्केच काढायला आलोय.
हा, अच्छा, म्हणजे तुम्ही ते चित्र कार्पेंटर आहे.
चित्र कार्पेंटर?
कोण?
चित्र कार्पेंटर.
अरे कोण आहे हा? चित्रकार वेगळा, पेंटर वेगळा आणि कार्पेंटर एकदमच वेगळा.
हा.
सांगतो, हिरो वेगळा, ऍक्टर वेगळा आणि गौरव मोरे एकदमच वेगळा.
हा, अच्छा अच्छा अच्छा, ओके, आला आला आला. अच्छा, असं असतं काय?
हा, तुम्हाला माहिती आहे ना स्कोर कसा आहे तो?
आता म्हणजे लक्षात आलं. हो हो, काम कर थोडं.
आपण काम सुरू करूया.
हा प्लीज.
प्लीज प्लीज काम सुरू करूया.
हा,
सांगा मला चेहरा कसा होता सांगा.
हे बघा, असा होता.
हे काय, हे काय?
तुम्ही बोला ना, चेहरा कसा होता? अच्छा,
अरे कसा होता म्हणजे म्हणजे आकार कसा होता? गोल होता, उभा होता, कसा होता?
गोल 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 होता, गोल.
गोल, ओके,
नाही नाही नाही, उभा उभा होता, उभा.
बर.
नाही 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 नाही, गोल गोल उभा होता असा एकदम.
काय ते एकदा कन्फर्म सांगा, गोल की उभा?
म्हणजे बघा ना, असं गोल उभा होता.
अच्छा, म्हणजे अंडाकृती होता, ओके.
नाही नाही, अंडा भुर्जी तर मी खात होतो इराणीच्या समोर बसून. अंडा भुर्जी पाव तिकडे मी खात होतो.
ते फालतूगिरी बंद करा. मी विचारलं अंडाकृती होता का, एवढंच विचारलंय की नाही?
अच्छा,
असेल म्हणजे काय, होता की नाही?
असेल.
ठीक आहे, ओके.
हा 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 अरे हा हा, जो आला मेन.
अंडाकृती होता. ओके ओके, थांबा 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 थांबा, 2 मिनिट थांबा थांबा, काढलं.
हा थांब, हा थांब.
ओके, रंग रंग कसा होता सांगा.
हा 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 रंग म्हणजे जांभला होता, असा डार्क, असा डार्क जांभला होता.
अरे माणसाचा चेहरा जांभळा कसा असेल?
अरे वाचायला चेहरा कुठं, त्याचा टी शर्ट जांभला होता असा डार्क,
अरे मी पेन्सिलने स्केच काढतोय, मी टी शर्टचा रंग विचारेन का? चेहऱ्याचा रंग मला असं विचारायचंय, चेहरा गोरा होता, काळा होता की गहूवर्णीय होता?
गहूवर्णीय.
बर,
आणि हा त्याच्या मेन मेन म्हणजे त्याच्याबरोबर दोन जे पार्टनर होते ना, ते दोन पार्टनर होते, एक तांदूळ वर्णीय आणि दुसरा नाचणीय वर्णीय होता.
हा हा हा, बँक लुटायला गेले की गिरणी लुटायला गेले होते? काय फाल, आपण एकावरच कॉन्सन्ट्रेट करूया.
हा हा
ओके, चला मला अजून त्याबद्दल सांगा.
हा हा म्हणजे डोले ना एकदम असे असे बारीक होते.
ओके,
हा हा नाक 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 असं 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 मोठं नाक होतं.
हा हा,
आणि आणि तीन भुया होत्या, तीन तीन भुया होत्या. अगं मस्त. हा
तीन भुवया कशा असतील?
अरे हाय तुम्हा साऱ्या, म्हणजे डोलेच्या वर दोन ना नाकाच्या खाली एक.
कोण आहे हा? कोण आहेस तू? अरे अरे याला मिशी म्हणतात, मिशी, मूर्खा.
होय काय, मी आपला भुयाच बोलतो.
हा, ते कोण आहेस तू? तुझी भाषा सुधारू की चित्र काढू मी?
तुम्ही ठरवा, मला काय, मला वेळ आहे मस्त आज, मी एकदम फ्री आहे आज.
नाही, पहिलं कठीणच आहे, दुसरंच करतो बरोबर मी. हा, अजून सांगा बरोबर.
हा म्हणजे ओठ बघा, असे गुलाबी ओठ होते, असं गुलाबी असे ओठ होते.
एक मिनिट. ओके ओके
हा हा आणि असा चेहरा असा लांब होता.
ओके ओके, हा हा, काय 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 होतंय का तुम्हाला? होतंय काय?
हो सांगतो सांगतो, नाही मला ते आठवते ते सांगतो.
हो पटापट हे करू ना, कळलं ना? इथे हलतंय माझं चित्र. हा हा, Okay okay ओके.
म्हणजे दात आहे ना, दात असे मोठे होते. हा मोठे मोठे असे. आणि एक शेपटी होती, एक शेपटी.
शेपटी?
हे
अरे मग तो माणूस नाही, कुत्रा असेल. आणि कुत्रा दरोडा कसा टाकेल मग?
कुत्र्याला शेपटी असते?
हो.
अरे हो काय वाचायला, हो कुत्र्याला पंख असतात, तो असा उडतो आणि बोलतो असं उरटतो.
अरे कोण आहे रे हा? अरे ती कोंबडी माकडा ते हे काय?
मुलगी.
अरे तो कुत्रा आहे. कुठल्या संकल्पना घेऊन जन्माला आलायस तू? हा, कसा मोठा झालास तू? शाळेत गेला होतास की नाही?
हा मग गेलो होतो ना, शाळेत गेलो होतो.
हा, आता मला एक सांग, मी शेपटी कुठे काढू?
हा डोक्याला,
कुठे काढू?
डोक्याला.
ही अशी?
हा हा सेम टू.
मग डुकरा याला वेणी म्हणतात, वेणी.
अच्छा वेणे, अच्छा वेणे
ही शेपटी नाहीये. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
वेणे.
म्हणजे दरोडेखोर मुलगी होती.
हा, बघू बघू बघू.
ठीक आहे,
करेक्ट, एकदम करेक्ट. क्या बात आहे. Thank you sir.
काय आलं
हे चित्र मी घेतो, आपण दुसरं काढू.
म्हणजे?
ते परवा माझ्या मेवणीचा वाढदिवस आहे ना, तिला बर्थडे गिफ्ट देण्यासाठी हे चित्र मी तुमच्याकडनं काढून घेतलंय बघा.
हा, अरे डुकरा, हे चित्र तू मेवणीसाठी काढून घेतलंस?
हा
मेवणीसाठी? मी काय मूर्ख आहे म्हणून काढतोय ते? नालायक. अरे मोठा क्लू मिळालाय.
हा, काय?
तुझ्या मेवणीला मिशी आहे?
हा, मेवणीलाच काय, माझ्या बायकोला पण मिशी आहे, एकदम तलवार कटाची.
अरे कशाला लोक बाकडीकडे शोधतायत, एलियन इकडेच आहे. काय चाललंय जगामध्ये? काय फालतू माणूस आहे.
ओ ओ विचारे, हे घ्या गुरुजी भाऊ घ्या.
हा
आणि लवकर काढा, तिकडे साहेब भडकलेत.
हा, दे इकडे दे. अरे मी मगाशी सांगायला विसरलो बघ.
कधी होणार आहे रेखाचित्र?
येस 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 येस, होणार होणार. प्लीज प्लीज प्लीज, ऐका ना साहेब, ऐका ना, लवकर मला आवरण सांगा, मला जाम भूक लागली, सकाळून काय खाल्लेलं नाही.
लवकर काढा.
एकदा चित्र काढून दिलं ना की टेन्शन राहणार नाही. साहेब जाम चिडलेत.
मला काय आठवत नाही, म्हणजे असं मेहंदीवर ताण पडलाय माझ्या असं.
खरं तर मेंदूवर बॅन पण आणला पाहिजे तुमच्या, कळलं का?
वा वा.
कळलं का तुम्हाला? प्लीज सांगा ना, इथे मरमर करतोय, मला एकदा चित्र काढू दे, मी गेलो, मला दुसरी काम आहे तो, प्लीज. हां
मला बुर्जी खायची आहे.
म्हणजे?
हा, मी त्या दिवशी मी बुर्जी खात होतो ना, जेव्हा दरोडा पडला, तर मी आता भुर्जी खाली तर म्हणजे सगळं आपोआप आठवल, म्हणजे बुर्जी खायची.
अरे मी सकाळपासून काय खाल्लं नाही रे. अरे मला भूक लागली, मी माझ्यासाठी मागवले रे.
हरकत नाही, माझं काय असं काय नाही, नाही खाली तर तसं मला काय आठवणार नाही ऍक्च्युली.
हा डुकरा खा, खा एकदाचा, खा एकदाचा, मर तिकडे, खा एकदाचा आणि लवकर सांग मला.
वा, क्या बात आहे. कुठे कुठे मागवली?
पहिली खा आधी, दोन घास खा आधी. लगेच किती मागवली? बरी आहे?
वा, एक नंबर. नाही नाही, उष्ट आहे, जाऊ दे, तुम्ही नका. वा, क्या बात आहे, एक नंबर.
पाणी देऊ? पाणी?
हा, थोडस.
हा पी, पाणी पी, बुर्जी खा, मर मेला, पण लवकर सांग काय ते, मला भूक लागली यार.
वा वा वा, क्या बात है.
बरं वाटलं? हा बरं वाटलं?
जाम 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 भारी.
हा आता आता बरं वाटतंय?
हा
आता मला सांगा काय काय कसा होतो माणूस तो?
हा, म्हणजे तो माणूस आहे ना, तुम्हाला सांगतो ना, म्हणजे मला काहीच आठवत नाही.
हा
हा, म्हणजे ऍक्च्युली ह्या बुर्जी पावची त्याची काही विशेष गरज नव्हती. हा, ऍक्च्युली म्हणजे तसं मी आता खाल्ले ना, मला एक एक डुलकी मारू थोडस.
हा तुला आठवत नाही?
काय आठवत?
अरे डुकरा, मला भूक लागलेली तरी माझा बुर्जी पाव तुला दिला आणि डुकरा आता आठवत नाही? गळा दाबून टाकेल. मला बुर्जी पाव मिळाला नाही, मला चित्र काढू दे. एकदा चित्र मला दिसत नाही, सारखे समोर येत आहेत.
सांगतो सांगतो सांगतो.
तू सरळ सांगा ना, मी खून करू नका, सरळ सांग ना यार. कधीपासून फालतूगिरी झाली तुझी.
मला असं नाही सांगता येणार, मी चित्र काढतो, मी स्केच काढता, मी काढणार.
तू काढणार? तुला येतं काढता?
अरे वासरे, लहानपणापासून मला बक्षीस पण भेटतो होतं स्केचमध्ये. हा, बघा बघा.
झालं?
हा झालं.
झालं चित्र
एकदम. यो माणूस आहे तो.
हा गोल, दोन छोटे गोल, हा तो दरोडेखोर आहे.
योच आहे तो माणूस दरोडेखोर.
हाय.
हा.
त्या बापाने असं काढलेला तो दरोडेखोराचं चित्र. हे काय?
अरे बचारे, योच माणूस आहे.
अरे कुठे आहेत डोळे, कुठे आहेत तोंड, कुठे आहे नाक, कुठे आहे कान, कुठे आहे त्याचे?
अरे बचारे, कान कसं असणार?
का?
त्यांनी हेल्मेट घातलं होतं, तो डोळ्यात दिसणार ना.
अरे भिकार्या, मगापासून बोलतोय मी, मरतोय मी, करतोय.